शुभ दसरा. असत्यावर सत्याचा आणि अन्यायावरती न्यायाचा विजय असणाऱ्या आजच्या दिवसाचं हे प्रतीक आहे. आजच्या दिवसाला दोन विशिष्ट कारण विशिष्ट कारणाने आपण महत्त्व देतो. पहिलं एक कारण म्हणजे देवी दुर्गेने महिषासुरां महिषासुरांचं वध करून, म्हणजे या नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवी दुर्गेने महिषासुरांशी युद्ध करून आजच्या दिवशी विजय मिळवलेला. आणि दुसरं कारण म्हणजे प्रभू रामचंद्रांनी रावणाचा आज वध केलेला. तर त्याचप्रमाणे मी या नऊ रात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मी काही इतिहासातील ज्या थोर महिला आहेत इतिहासातील, तर त्यांना मी माझ्या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. तर ते यामुळे, कारण की आपण जर बघितलं इतिहासापासून प्रभू रामचंद्रांनाही रामचंद्रांनीही रावणाचा वध केलेला. तर दहा डोकी असणारा हा रावण नव्हता, त्याच्यातल्या ज्या दहा वाईट प्रवृत्ती आहे त्यांचा प्रभू रामचंद्रांनी नाश केलेला. आणि तसंच नवदुर्गेनेही महिषासुरांशी युद्ध करून त्यांच्यातल्या ज्या वाईट प्रवृत्ती आहे त्यांचा नाश केलेला. ज्याप्रमाणे आपण रावणरूपी टाकाऊ परंपरा आपल्या समाजामध्ये पाळतो, म्हणजेच त्यांना वाव देतो, अशा टाकाऊ परंपरेचा पण आपण रावण दहन केलं पाहिजे. त्यालाच रावण दहन असं म्हणतात. खरं रावण दहन म्हणजे हेच असणार आहे. कारण की आप आपण प्रत्येकजण म्हणजे आपल्याकडे एक पौराणिक ज्या कथा असतात, आटपाट नगर होतं, अशा काही भाकीत कथा नाही आहेत. जिजामाता, सावित्रीमाई, अहिल्यादेवी, सिंधुताई सपकाळ यांनी त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संघर्षाला त्यांनी तोंड दिलं आणि त्यांचं अस्तित्व निर्माण केलं. तर त्याच पद्धतीने आपणही आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या संघर्षाला, संकटाला अहिल्यादेवी, झाशीची राणी, जिजामाता, सावित्रीमाई ह्यांच्यासारखं आपण त्या नवदुर्गेला आपल्यामध्ये सामा सामावून वेळप्रसंगी रावणरूपी विचारांना आणि या समाजातील रावणांना नेहमी दहन करा आणि अशा संकटांना सामोरे जा आणि आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळवा आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात, फक्त मनामध्ये जिद्द धरा. नवदुर्गेची आराधना पूजा करण्यापेक्षा सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे या नवरात्रीमध्ये तिला एक संकल्प करा की मी आयुष्यात येणाऱ्या संकटाला तुझ्यासारखंच तुझं तुला आठवून प्रत्येक संकटाला माझ्या मी सामोरे जाईल आणि मी माझं अस्तित्व निर्माण करेल. कारण की आजची काळाची गरज आहे स्त्रीने तिच्या स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःच्या संकटाला सामोरे जा. दसरा हा सण आपल्याला एक प्रेरणा देतो की आपण आपल्या आयुष्यामध्ये आणि समाजामध्ये असणाऱ्या रावणासारख्या वाईट प्रवृत्तीवरती विजय मिळून सत्य, न्याय आणि धर्माची स्थापना करावी. तर दसऱ्याच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा.